मालिकेच्या 19 ऑक्टोबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, आता नागराजने प्रियाचा असा काही पर्दाफाश करायचं ठरवले आणि आता बरोबररित्या प्रियाला अडकवण्यासाठी जो ट्रॅप त्या ट्रॅपमध्ये प्रिया आता अचूक पद्धतीने अडकलेली आहे. महिपत आणि नागराजने असं काय केलंय की ज्याच्यामुळे प्रियाचा खेळ पूर्णपणे संपलेला आहे, पाहू. प्रियाने परफेक्ट खोली आवरल्यावरती सायली आणि कल्पना रूममध्ये येतात आणि तू का या रूममध्ये आलेली आहेस असं सायलीने विचारल्यावरती, तू माझ्या आईवडिलांना उगाचच त्रास द्यायला येऊ नको, मी तुला ऑलरेडी सांगितलेलं आहे की तू त्यांच्या वाट्याला जाऊ नकोस. यावरती कल्पना म्हणते, हे बघ, तू परत त्यांना काही त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा गाठ ही माझ्याशी आहे. यावरती प्रिया म्हणते, तुम्हाला का असं वाटतं की मी त्यांना त्रासच देण्याचा प्रयत्न करेन? खरं सांगायचं तर आता मी हे बघण्यासाठी आले होते की आता सायलीचे आईवडील म्हणजे मला आनंदच झाला ना, म्हणून मी त्यांना भेटायला आले होते. जर का ते मला भेटले असते ना तर मी माझा आनंदसुद्धा व्यक्त केला असता आणि त्याच कारणासाठी मी त्यांना भेटायला आले होते. पण तुम्ही उगाचच मला या सगळ्यामध्ये आता असं म्हणजे मी काहीतरी वेगळं करायला आले असं समजू नका. यावरती मग आता सायली सांगायला लागते, हो पण माझ्या आईवडिलांना भेटायला आलीस तर माझे आईवडील आहेत तरी कुठे, ते नसताना त्यांना भेटायला कशी काय तू आलीस? यावरती ती सांगते, अहो नाही म्हणजे अगं सायली बघ ना, मी ही रूम बघत बसले, तुझ्या आईवडिलांनी ही रूम किती छान आईने आटपले, अगं दिकटो तुझी कॉपीच आहे तुझी आई. असं म्हटल्यावर ती सायलीसुद्धा आजूबाजूला पाहायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे महिपत आलेला असतो आणि तो म्हणतो, काही झालं तरी आजच्या आज साक्षी शिखरे हिला मरावं लागणार आहे. त्यावर ती साक्षी म्हणते, पण अण्णा. यावरती अण्णा म्हणतो, पण नाही आणि बिन नाही, आता जे काही आपण करायचं आहे ना ते फक्त आणि फक्त साक्षी शिखरेला मारणं, अजिबात चिंता करायची नाहीये. आणि मग तो बाजूचा सेल आहे तो सेल खोलण्यासाठी आता इकडे हवालदाराला सांगतो आणि त्यानंतर इकडे आता साक्षी सांगत असते, पण अण्णा बाकी तुम्ही काय कराल, DNA test वगैरे कशी मॅनेज कराल? म्हणजे बघा तुम्ही आता माझी अंगठी काढून तिच्या हातात टाकणार आहात, इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण DNA टेस्टचं वगैरे कसं काय करणार? यावरती मग आता लगेचच साक्षीला महिपत सांगायला लागतो, तुझा बाप जिवंत आहे, तुला कोणत्याही प्रकारची काळजी करायची काहीच गरज नाही आहे, जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत सगळं सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत असताना इकडे आता लगेचच हवालदाराला महिपत सांगतो, जा, तुझी आता खाल्ल्या मिठाला जागण्याची वेळ आलेली आहे, जसं जसं मी सांगितलेलं आहे तसं तसं सगळं करायचं आणि तसंच करून आता पैसे घ्यायचे, बरोबर काम करायचं. इकडे तोपर्यंत आता ज्या वेळेला प्रिया हे म्हणते की बघितलंस ना तुझ्या आईवडिलांनी असे रूम ठेवले, म्हणजे खरंच टाप टीपपणा तुझ्या इथे, काठाला काठ लावून आता इकडे घडी घालणं किंवा बेडशीटचा एक टोक इकडचा तिकडे हलू न देणं, पद्धतशीररित्या बघ ना, म्हणजे मला बघितल्यावरती तुझीच आठवण आली. त्यावरती मग आता सायली म्हणते, हो खरंच कल्पना म्हणते, अगं हो गं सायली, बघ ना, म्हणजे खरंच तुझ्या अंगामध्ये जो टापटीपणा आहे ना तो सगळा टापटीपणा तुझ्या आईकडूनच आलेला आहे. पद्धतशीर त्याने रूम उरकून ठेवलेली आहे. सायलीला पण ती रूम बघून आनंद होतो. तितक्यात मैनावती तिकडे आता साडी बदलून आलेली आहे. ज्या वेळेला मैनावती तिकडे येते आणि त्यावेळेला ती म्हणते, अरे तुम्ही इथे थांबा हा 2 मिनटं, असं म्हणत हातपाय धुवून आलेली मैनावती टॉवेल शोधण्यासाठी आता त्या कबर्डमध्ये जाते. बरं, त्या कबर्डमध्ये गेल्यावरती तिला टॉवेल भेटत नाही. मग काय, अख्खा आतला पसारा पटकन खाली टाकते. त्यानंतर तो उचलून पसारा बेडवर टाकते. त्या कपाटात मिळत नाही, दुसऱ्या कपाटात येते, दुसऱ्या कपाटातलं सामान अस्ताव्यस्त करते. आणि आता जो प्रियाने बनाव रचलेला असतो की सायलीची आई सायलीसारखीच टाप टीप आहे, तो बनाव प्रेक्षकांनो एका झटक्यात गळून पडलेला आहे. आणि तो बनाव गळून पडल्यावरती मग आता प्रियाला स्वतःलाच खूप मोठा धक्का बसलाय. अरे देवा, अगं जरा तरी सायलीची आई असल्यासारखं वाग, काय चाललंय काय तुझं? म्हणजे आता मी तर इकडे करत आहे की सायलीची आई टापटीप टापटीप म्हणून ही रूम आटपून ठेवली होती आणि तुम्ही काय करताय, बापरे, असं म्हणत इकडे आता प्रिया लगेचच पाहायला लागते. कल्पनाला पण हे काही जमत नाही, म्हणजे पटतच नसतं हे काय चाललंय. तितक्यात आता मैनावती टॉवेल घेते, टॉवेल घेऊन तोंड पुसते आणि त्यानंतर मग सायली म्हणते, अगं आई हे कपडे. यावरती म्हणते, राहू दे ग कपडे, हे असं टापटीप उरकलं ना की वेळेला काही सापडत नाही आणि ते काही मला जमत नाही. असं घरात कसं टेलरिंग काम करतो ना, कपडे सगळे पडलेले नाही पडलेले, असंच बरं वाटतं पटकन काहीतरी काढायला. आता सायलीच्या आईने असं बोलणं हे म्हणजे एकदम कल्पनाला पण पटत नाही आणि बाबा सगळाच गोंधळ होतो इकडे. तोपर्यंत आता साक्षी सांगत असते, अण्णा आता काय करायचं? अण्णा म्हणतो, तू फक्त बघत बस. मग तो हवालदार बाहेर मॅनेज करण्यासाठी सगळ्यांना जातो की कुणी आत जायचं नाही म्हणून, आणि महिपत शिकरे हा आता सेलचं दार उघडून आत येतो. आणि त्यानंतर जी मीना नावाची मुलगी असते त्या मीना नावाच्या बिचारीच्या आता जी मीना नावाच्या मुलीच्या बिचारीच्या जीवावरती उठलेलं असतं. इकडे साक्षी ओरडायला लागते, काय गं स्वतःला काय शाणी समजतेस का? आणि त्यावरती ती दुसरी बाई जी साक्षीला आता मारण्याचं हे करत असते ती पण ओरडायला लागते. दोघींची भांडणं सुरू होतात. त्यावेळेला हवालदार कॉन्स्टेबल असतात, लेडी कॉन्स्टेबल, त्या म्हणतात चला चला, त्यांची भांडणं सुरू झाली, आपल्याला त्यांना आता पटकन थांबवायला पाहिजे. यावरती लगेचच आता इकडे म्हणजे जे हवालदाराने पैसे घेतले तो हवालदार सांगायला लागतो की काही गरज नाहीये, अहो त्यांचं नेहमीचंच आहे. मग इकडे महिपतने त्या मीनाचा आवाज न येऊ देता तिला मारले. आवाज मात्र इकडे साक्षी करते, सोड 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 मला, सोड मला असं म्हणत आता इकडे साक्षी ओरडत असते. पण ती रेखा मात्र तिला मारण्याची ॲक्टिंग.
दोघींची आवाजाची ॲक्टिंग सुरू असते आणि आवाजाची ॲक्टिंग सुरू असताना इकडे महिपतने मीना जीव आता प्रेक्षकांनो घेतलेला आहे. महिपतने मीनाला पूर्णपणे मारलंय. इकडे तोपर्यंत आता सायलीला आणि कल्पनाला कळतच नसतं की हे सगळं काय चाललंय. सायली म्हणते, आई मी उरकून देते तुला सगळं. यावरती ती सांगते, नाही नाही राहू दे, अगं कसं आहे आम्हाला अशीच सवय आहे, सगळा घरात पसारा असाच करून ठेवायचा आणि पसारा करून ठेवला ना की त्यानंतर तो पटकन भेटतो. असं गोष्टी उरकून बिरकून बाबा तू काही ठेवू नकोस. उरकून बिरकून ठेवल्या ना की आता मग त्या सगळ्या गोष्टींची काही कळत नाहीत कुठे आहेत काय आहेत ते. असं म्हणत मैनावतीचा हा स्वभाव बघून आता सायलीला जरा आश्चर्यच वाटतं. त्यानंतर प्रिया विचार करते, करा करा माती करा, आत्तापर्यंत हे सगळं जे काही वागताय ना त्यामुळे माझे आता आई वडील आहात याचा खरंच सगळ्यांच्या समोर खुलासा होईल, माझे आई वडील असल्याचा तुम्ही, असं म्हणत आता ती विचार करत असते. तोपर्यंत आता इकडे महिपतने तिला मारून टाकून मग आता साक्षीची अंगठी तिच्या बोटामध्ये अडकवलेली असते. ज्या वेळेला साक्षीची अंगठी आता बोटात अडकवली जाते त्यावेळेला महिपत आता बाहेर येतो. बाहेर येऊन लगेचच तिची बॉडी इकडे आणतो आणि या बाई रेखाच्या हातामध्ये तो आता एक फुटलेली बाटली देतो. रेखा आता हल्ला करून त्या बाईचं तोंड आता मीनाचं तोंड पूर्णपणे असं घाण करून टाकणार की जेणेकरून तिला आता म्हणजे ओळखू यायला नको की ही साक्षी आहे की अजून कोण आहे. मग त्यानंतर इकडे आवाज झाल्यावरती मग वेळेला हवालदार आता आतमध्ये एंटर करतो. त्याच्या एंट्रीची वेळ झालेली असते. मग तो म्हणतो, ओ बाई काय केलं तुम्ही, ओ बाई काय केलं तुम्ही, असं म्हणत तो आतमध्ये एंट्री करतो. आणि त्यानंतर आता इकडे तोपर्यंत साक्षी शिकरेला मारलं, साक्षी शिकरेला मारलं असा तो हवालदार आत ओरडतच येतो. म्हणजे हा बेपनाव जो काही केलेला असतो तो सगळा सगळा अशा पद्धतीने वठवला जातो. आणि मग त्यानंतर तो सांगतो, अहो साक्षी शिकरेला मारलं, साक्षी शिकरेला मारलं, हे काय आहे सगळं, असं म्हटल्यावरती मग आता साक्षी शिकरे मेली हे डिक्लेअर होतं, कारण तिची कदकाठी, तिच्या हातातली अंगठी आणि त्याचबरोबर आता इकडे DNA test Mahipat Shikre manage करणार असतो. तोपर्यंत अर्जुन आणि दुसऱ्या दिवशीची गोष्ट होते. अर्जुनला एक फोन येतो. अर्जुनला त्याचा मित्र दुसरा अर्जुन याचा फोन येतो. कदाचित हे कोणत्या तरी फिल्मचं किंवा कोणत्या तरी मालिकेचं प्रमोशन असतो. आणि आपल्याला इकडे म्हणजे अर्जुन त्याचा मित्र आलेला दिसतो आणि तो म्हणतो, काय रे किती दिवसांनी आपली भेट झाली. यावरती अर्जुन म्हणतो, हो ना, किती योगायोगाच्या गोष्टी आहेत या. यावरती सायली म्हणते, तुमच्या दोघांची घनिष्ठ मैत्री दिसते. यावरती तो आता सांगायला लागतो, अरे बापरे, म्हणजे आमचा अर्जुन एक वाक्य बोलला त्याच्यामध्ये 16 गोष्टी, 16 शब्द इंग्लिश बोलणार आणि 5-6 वाक शब्द मराठी आणि त्याला अशी घनिष्ठ मैत्री वगैरे. यावरती आता ती सांगते नाही नाही तुमचे अर्जुन आता आहेत ना खूप पूर्णपणे बदललेले आहेत. म्हणजे आता त्यावरती अर्जुन म्हणतो बायकोचा गुण नाही वाण नाही पण गुण नक्कीच लागलाय, मी आता छान उत्तम मराठी बोलतो. यावरती सायली म्हणते मग माझ्या सहवासात राहून आता ते सुधारलेत, ते आता तुमचे फक्त अर्जुन सर नाही आहेत, ते माझे सुद्धा अर्जुन सर आहेत ना, असं म्हणत छानपैकी गप्पा गोष्टी चालू असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता लगेचच दोघं गप्पा मारत बसतात, काय चाललंय तुझ्या आयुष्यात. यावरती तो सांगतो मी लग्न करून टाकले, आलं मनात केलं लग्न, पण आता असं वाटत नाहीये की हे लग्न टिकेल म्हणून. यावरती मग सायली अर्जुन आपली गोष्ट सांगतात. सायली सांगते आम्ही खरं तर दोघं जण एका ऑफिसमध्ये काम करत होतो, एका ऑफिसमध्ये काम करत असताना आम्हाला मग नंतर लग्न झालं, लग्न झाल्यानंतर आमची मैत्री झाली आणि मैत्री झाल्यानंतर प्रेम झालं. खरं तर यांच्या आयुष्यामध्ये लग्न आता दुसऱ्या एका मुलीसोबत पण ठरवलं होतं, पण आमचं प्रेम जिंकलं. यावरती तो म्हणतो बरोबर आहे, तुमचं म्हणणं मला पटलं, मी पण माझ्या आता लग्नाला सेकंड चान्स द्यायचं ठरवलंय तुमच्याचप्रमाणे, आणि तुमच्या डोळ्यामध्ये त्याचं आता प्रेम, तुमच्या दोघांच्या एकमेकांच्या बद्दलचं प्रेम मला दिसतं, असं म्हणत आता इकडे तो निघून जातो. इकडे तोपर्यंत अर्जुन काही काम करत असताना अचानकपणे ब्रेकिंग न्यूजकडे त्याचं लक्ष जातं आणि आता ती ब्रेकिंग न्यूज असते ती म्हणजे आता साक्षी शिखरे हिच्या आता ह्याची ती साक्षी शिखरे गेली, साक्षी शिखरे गेली, सेलमध्ये तिचा आता रेखा नावाच्या बाईने खून केला असं म्हणत ब्रेकिंग न्यूज आणि महिपतची मुलाखत. महिपतला विचारलं जातं काय वाटतंय तुम्हाला तुमची मुलगी गेली. महिपत म्हणतो काय वाटणार मला, माझी एकुलती एक पोरगी होती. आणि त्यावरती पत्रकार म्हणतात तुम्हाला या सगळ्याचा अंदाज होता का? यावरती महिपत म्हणतो होता, म्हणजे ज्या ज्या वेळेला मी आता सेलमध्ये जायचो ना त्या त्या वेळेला मला आता म्हणजे ती सांगायची साक्षी माझी की ही मला बाई त्रास देते, मला मारण्याची धमकी देते आणि आता मी एकेकाला सोडणार नाहीये, जे काही चाललंय ना त्यामुळे मी प्रत्येकाला आता चांगलाच धडा शिकवणार आहे. सायली आता हे विचार करायला लागते आणि काय हो अर्जुन सर, ही बातमी खरंच खरी असेल का? अर्जुनला पण या बातमीवरती विश्वास ठेवायला जरा कठीणच जात असतो की साक्षी शिखरेच्या मुलीला कोण हात लावू शकतं. आणि त्यानंतरच महिपतची ही रिॲक्शन, तो रडत रडत पत्रकारांच्या समोर बोलतोय धमकी देईल, कापून टाकेल, काहीतरी करेल, पण हे रिॲक्शन आणि हे वागणं हे कुणालाच पटत नाही. आणि प्रिया ते बाहेर ते नेमकं प्रिया म्हणते काय साक्षीचा खून? नाही नाही, एवढी कोणाची डेअरिंग नाही आहे की कोणीही महिपत शिखरेच्या आता इकडे ह्याला हात घालेल म्हणून, मुलीला मारेल म्हणून. त्यामुळे मला असं वाटतं ही काहीतरी गडबड आहे आणि आता हा रचलेला बेपनाव सुद्धा असू शकतो आणि मला आता हे सगळं बाहेर काढलंच पाहिजे. मला महिपत शिखरेलाच कॉल केला पाहिजे, कारण ह्या नागोबा आणि महिपत शिखरे या दोघांनी मिळूनच हे सगळं केलं पाहिजे. आणि कसं आहे ना, यांना रडवायला किंवा यांना त्रास द्यायला जी काही मला मजा येते ना ती मजा एकदम भारीच आहे असं म्हणत मग मात्र हे सगळं चालू असताना मग ती लगेचच का विचार करते की नाही, काही झालं तरीसुद्धा मला आता फोन लावला पाहिजे महिपत शिकरेला. तोपर्यंत सायली म्हणायला लागते, काय वाटतं तुम्हाला, हे खरं असेल का, म्हणजे साक्षी शिकरेचा खरंच खून झाला असेल? यावरती अर्जुन म्हणतो नाही, मला सुद्धा अजिबात काही वाटत नाहीये, हे नाही मला पण वाटत आहे, काहीतरी गडबड आहे हे मात्र नक्की. यावरती लगेचच आता इकडे अर्जुन फोनवरती काही अपडेट्स घेण्याचा प्रयत्न करतो की नक्की काय झालंय किंवा कसं झालंय, पण त्याला अजून कन्फर्म अशी न्यूज कोणती मिळालेली नसते, ज्याच्यामुळे की आता तो कन्फर्म सांगू शकेल की नक्की साक्षी गेले म्हणून. त्यानंतर आता इकडे सायली म्हणते काय हो, यावरती मग आता तो सांगायला लागतो काही अजून तरी कल्पना नाहीये, बघूया काय माहिती मिळते ती, असं म्हणत तो आता साक्षीच्या जाण्याची माहिती काढत असतो. इकडे तोपर्यंत महिपत आणि नागराज हे दोघं जण सोडवून आलेले असतात साक्षीला. पण आता वेळ असते ती म्हणजे साक्षीचा कायापालट करण्याची, कारण साक्षीला या जगासमोर आता जर का वावरायचं असेल तर तिचा वेश बदलणं गरजेचं असतं. त्याच वेळेला प्रियाचा कॉल येतो. प्रियाचा कॉल आल्यावरती काय नागराज शेठ आणि महिपत शेठ काय म्हणे, साक्षी गेली, पण महिपत तू तर आता म्हणजे रडण्याची ॲक्टिंग एकदम सॉलिड करतोस हं, म्हणजे काय माझी मुलगी गेली, माझी मुलगी गेली, वाव काय ॲक्टिंग होती, म्हणजे खरं सांगायचं तर मला विश्वासच नाही बसला की तुझी मुलगी गेलेली आहे म्हणून, कारण एकंदरीत जर का तुझी मुलगी गेली असती ना तर त्यावेळेला तू आकाशपाताळ एक करून त्याची खांडोळी केली असतेस, आणि आज तू रडत बसलेला आहेस, मला हे पटणारच नाही आहे की त्या तुझी मुलगी गेलेली आहे, बोल काय केलंस तू, असं म्हणत ती आता विचारायला लागते. त्यावरती महिपत म्हणतो ए ठेव फोन, अजिबात काही बोरबडू नकोस, मला तुझ्याशी खरंच काही बोलायचं नाहीये. आणि त्यावरती मग आता ती सांगते असं कसं, तुम्ही माझे हुकमी एक्के जर का ठेवताय तर मला पण तुमचा हुकमी एक्का ठेवायलाच पाहिजे ना, कसं आहे ना उगाचच उद्या मला तुम्ही अडकवलं तर. यावरती फोन ठेवल्यावरती महिपत म्हणतो नागराज शेठ हे जरा जास्तच झालंय बरं का, म्हणजे आता मी तुम्हाला सांगतोय की या सगळ्या गोष्टी आहेत ना, या गोष्टी आपल्याला लवकरात लवकर हाणून पाडल्या पाहिजेत, नाहीतर काही खरं नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागतो नागराज तू चिंताच करू नको महिपत, आत्ता जातोय मी प्रियाच्या इकडे आणि तिच्या सगळ्या ह्याच्यातली हवाच काढून टाकतो. त्याच वेळेला महिपतच्या घरामध्ये वेश बदलून आता साक्षीने एंटर केलेला आहे. साक्षीला पाहिल्यावरती तो म्हणतो ओ बाई, ओ बाई कोण तुम्ही, ओ बाई कोण तुम्ही, आणि त्यावरती समीरा असं काहीतरी वेगळंच नाव घेत साक्षीने आपल्याला इंट्रोड्यूस केलेलं आहे. साक्षीचा पूर्ण कायापालट करत तिचा वेश आता पूर्णपणे बदलून टाकण्यात आलेला आहे आणि साक्षी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे आंतरबाह्य बदलून तिने आता एंटर केलेला आहे महिपतच्या घरात. ती राहणार कुठे, काय करणार हे अजून काही ठरलेलं नाहीये. तोपर्यंत इकडे आता नागराज आलेला आहे आणि त्यावेळेला प्रताप ओळख करून देतो, अरे नागराज हे बघ हे सायलीचे आपल्या आई बाबा. आणि त्यावेळेला खोड काढत मुद्दाम नागराज म्हणायला लागतो अरे बापरे, हे सायलीचे आई बाबा तर सायलीसाठी एक पैशाचे दिसत नाही आहेत, म्हणजे बघ ना या दोघांची सुद्धा आता स्माईल, स्पेशली तिच्या आईची स्माईल ही पूर्णपणे आता म्हणजे प्रियासारखी दिसते काय असं म्हटलं पण ती नागराजच्या बोलण्याकडे सगळ्यांचं लक्ष जातं आणि सगळेजण पाहायला लागतात की हे काय. बरोबर आहे, नागराज जरी काही बोलत असला तरी ही गोष्ट मात्र खरी आहे आणि प्रिया या सगळ्यामध्ये प्रेक्षकांनो पूर्णपणे आता गडबडलेली आहे आणि तिला कळतच नाहीये की हा नागोबा इथे काय करायला आलेला आहे. तर खरंच आता प्रियाच आता बबली आहे हे सत्य समोर येणार का? येणाऱ्या भागातच कळणार.